नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी आदानप्रदानाकरिता हजर असलेल्या आरोपींची संपूर्ण माहिती घेऊन त्यांच्या माहितीचा फॉर्म भरून घेऊन हे सध्या कोणता व्यवसाय करतात, उपजीविकेची साधने काय, त्यांचे मित्र कोण आहेत, सध्या कुठे आणि कोणासोबत काम करतात, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे नातेवाईकांचे नंबर, पत्ते इत्यादीबाबत इत्यंभूत माहिती अद्ययावत करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यास सांगितले. तसेच सदर आरोपींनी यापुढे कोणताही गुन्हा करू नये, गुन्हेगारी कृत्यात सहभागी होऊ नये यासाठी कडक शब्दात इशारा देऊन त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत आढावा घेऊन सूचना देण्यात आल्या. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना DB पथक, बीट मार्शल यांनी वारंवार चेक करून ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावे. तसेच सदर आरोपींना वेळोवेळी चेक करून त्यांचे गुन्हेगारी वर्तनात सुधारणा होते की नाही याबाबत पडताळणी करण्याबाबत प्रभारी अधिकारी DB पथक यांना सूचना देण्यात आल्या आहेत. ज्याच्यावर 2पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55, 56, 57 याप्रमाणे तडीपारीची कारवाई करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देऊन MPDA मोक्का अन्वये कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच पुढील गुन्ह्यातील आरोपींवर पोलीस प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवले जाणार असल्याने आरोपींना त्यांचे गुन्हेगारी वृत्ती सुधारणा करण्याचा इशारा माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला. सदर आदानप्रदान कार्यक्रमात बहुउद्देशीय हॉल, पोलीस मुख्यालय सांगली येथे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे तसेच सांगली आणि मिरज उपविभागातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हजर होते. तसेच तासगाव, विटा, इस्लामपूर आणि जत उपविभागामध्ये आदानप्रदान कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या सूचनेप्रमाणे सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि त्यांचे उपविभागातील प्रभारी अधिकारी आणि पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी अंमलदार उपस्थित होते. सदर आदानप्रदान कार्यक्रमात संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी मार्गदर्शन केले आहे. सदरची मोहीम यापुढे सुद्धा राबवण्यात येणार असून रेकॉर्डवरील आरोपींवर पुढील बारीक निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत सांगितलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.